जिल्हा परिषद निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र लढणार असल्याचे संकेत अजित पवारांनी दिले. sharad pawar आणि अजित पवारांची बैठक झाल्यानंतर सुप्रिया सुळे आणि अजित पवारांचीही 20 मिनिटं चर्चा झाली. यावेळी बोलताना जिल्हा परिषद निवडणुकीत स्थानिक परिस्थिती पाहून निर्णय घेणार असल्याचं अजित पवारांनी स्पष्ट केलं. तसंच कुटुंब म्हणून आम्ही एकत्र असल्याचंही अजित पवार म्हणाले. तर दुसरीकडे सुप्रिया सुळेंनीही पवार कुटुंबियांच्या मनोमिलनावर सकारात्मक प्रतिक्रिया दिली.
हे आत्ताच्या काळामध्ये बहुतेक ठिकाणी स्थानिक लेवलला आम्ही तो अधिकार देतो. तुम्ही तिथं जिल्हा लेवलला काय करायचं काय नाही करा. आत्ता तरी आम्ही सगळे महायुतीमध्ये काम करतोय. आत्तापर्यंत जेवढ्या काही निवडणुका झाल्या मागे आघाडीच्या काळात पण, तर असले स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये स्थानिकांना ते अधिकार दिले जातात आणि स्थानिक लोक त्याच्याबद्दलचा निर्णय घेतात.
दोन्ही राष्ट्रवादीमध्ये मनोमिलन होईल.
बघूया ना आता त्याची चर्चा चालू आहे.
दोन्ही राष्ट्रवादीमध्ये मनोमिलन होईल.
बघूया ना आता त्याची चर्चा चालू आहे.
महानगरपालिका निवडणुकीत पराभव होताच अजित पवारांनी बारामतीतील गोविंद बागेमध्ये sharad पवारांची भेट घेतली. जिल्हा परिषद निवडणुका दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्यासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती शशिकांत शिंदे यांनी दिली. स्थानिक पातळीवरच्या निवडणुकीचा कल आम्हाला मान्य असल्याचं शिंदे म्हणाले. शशिकांत शिंदे, अमोल कोल्हे देखील या चर्चेला उपस्थित होते.
अजितदादा भेटायला आलते. अरे थांबा ना दादा, अजितदादा भेटायला आलते.
चालू आहे, चालू.
साईडला या, साईडला या ना, थांबा ना.
येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला अजितदादांचा पक्ष आणि आपल्या पक्षाच्या माध्यमातून एकत्रीकरण करून एकत्रितपणे निवडणुका करण्याच्या संदर्भातली भूमिका या संदर्भातून चर्चा करायला आलो होतो. आम्ही सर्व पक्षाचे प्रमुख होतो. येणाऱ्या निवडणुकीला जसं महानगरपालिकेला निवडणुकीला आम्ही एकत्रपणे गेलो होतो तशाच पद्धतीने करण्याचा विचार आणि तशा प्रकारची चर्चा करायला पवारसाहेबांकडे आलो होतो. आम्ही जिथे आहे त्याप्रमाणे एकत्रितपणे 12 जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला लढवणार आहे. जिथे आम्हाला वाटलं की एकत्रितपणे लढत असताना काही ठिकाणी स्वतंत्रपणाने लढायचं आहे, मैत्रीपूर्ण अशा प्रकारची निवडणूक करण्याच्या संदर्भातली चर्चा झाली.
आतमध्ये काय क्या चर्चा हुई?
12 जिला परिषद के जो चुनाव है, ये 12 जिला परिषद चुनाव में दोनों राष्ट्रवादी एक साथ इलेक्शन लड़ने की सोच रहे हैं. जहां जहां पॉसिबल होगा वहां दोनों राष्ट्रवादी एक साथ ये इलेक्शन लड़ेंगे.
क्या दोनों राष्ट्रवादी एक होने की कोई चर्चा हुई परिवार?
जी नहीं, मैंने अभी तक सिर्फ 12 जिला परिषद चुनाव में दो राष्ट्रवादी एक साथ लड़ेंगे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.